बकासूरला बघायला पब्लिक बघा सर्व. मथुरची क्रेज पाहू शकता. आपला सर्वात पहिले आल्या आल्या आपल्याला दिसला तो म्हणजे रायफल 81 सातारा राजधानी एक्सप्रेस बालमा विदर्भ एक्सप्रेस महाराज सिकंदर 81 81. मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होते म्हणजे गेल्या वेळेला पुसेगावला गेलो होतो आणि ह्या वेळेला पेडगावला आलो आहे.
Good morning.
तर मित्रांनो, आपल्याकडील सर्व मित्रपरिवार आपला विक्की दादा खास दादा कुठल्या काय वाटतं आज कोण मारावी?
बकासूर.
अरे बकासूरची आज हॅट्रिक आहे. तर चला मित्रांनो, आता पार्टी आपल्या इकडे पेडगावचं डोंगर, पेडगावचं मैदान पहिल्यांदाच आलो आहे.
पेडगावचं मैदान.
आता सर्व पहिल्यांदाच आलेत. तर बघूया आज आजचा अनुभव आणि कोणकोणते बैल आले ते आज दाखवतो सर्व. तर नक्कीच आतुरता होती पेडगाव मैदान, कालपासून जायचं नक्की होतं पण काय कोण भेटत नव्हतं. परेश मुलं आपल्याला आज जायला भेटते. तर परेश काय वाटतं आज मथुर?
मथुर येणार, लागणार बघाय.
दोघं जण मथुरचे फॅन्स. काय वाटते रे कुशल?
हे आमचा मथुर, मथुर एक नंबर.
राहुल भाईचा फॅन्स. ते मित्रांनो, काल रात्री जवळपास 10:30 11 वाजता निघालो होतो. तर आता वाजले आहेत ते म्हणजे 6 वाजता पोचलो इकडे. पोचलो आणि आता मैदानाला चाललो. 7 वाजता गट सुटणार आहे. जवळपास आपला डिस्टन्स पडला म्हणजे आपल्याला 300च्या वर गेला. 300 प्लस 300 किलोमीटर आपण आलो आहे.
330.
ए कुशलची एक व्हिडिओ काढून ठेवा.
किती?
330.
330 किलोमीटर आपण लांब आलो आहे. का नादासाठी काय पण विकिदा काय बोलतो?
आज फायनल कोण मारेल असा बॉलला ना तिथं फायनल मारले.
हा,
नादासाठी काय पण
काय करणार आता, नाद आहे ना बैलगाडा शर्यत, नादासाठी काही करू शकतो.
बकासूरला हॅट्रिक मारताना बघायचं आहे
जे आपण फक्त फॅन फॉलोअर आहेत तसे बैल फक्त आपण मोबाईलमध्ये किंवा असे यूट्यूबला वगैरे बघत असतो, पण आता प्रत्यक्ष बघण्यामध्ये आणि मैदानात कसे आहेत ते बघण्यात खूप मजा येते.
हे आज आम्ही स्वतः मैदानात आणि जरा खाली बघत जाऊया.
सो आता एक्सायटेड आम्ही बकासूर फॅन्स.
खाली बघ नाही तर वेळ वाटत जाईल.
नक्कीच, कारण सर्व आपला बकासूर आणि मथुर फॅन्स क्लब आहे आपला सर्व. मित्रांनो, आपला सर्वात पहिले आल्या आल्या आपल्याला दिसला आहे म्हणजे रायफल 81 81 आणि सिकंदर 81 81. मित्रांनो आहे सिकंदर 81 81. ना पायरा कोणचा होता आज?
सम्राट आहे.
सम्राट संभाजी करता.
हो, सम्राट.
आणि रायफलचा कोणचा होता आज?
नाही रे, तुझं नाही माहिती.
मित्रांनो, आता पब्लिक कमी आहे पण थोड्या टायमाने बघाल ना आता मैदानात फाटी दाखवायला येत आहे सर्व पहिलं. आणि हे बघा इथे मेन आकर्षण असं डोंगर. आता पब्लिक कमी आहे तर थोड्या टायमाने बघाल ना गट सुटले, गट चालू झाले की.
दादा पंढरीशेठ फडके यांचे, ह्याची ओळख करून द्या आपले.
अर्जुन, पक्षा आणि तुफान.
अर्जुन, तो पक्षा आणि तुफान. किती बैल आज आपले आले?
तीन आलेत आज.
तीन. पायरा कोण कोण आहे आज?
आपली घरचीच गाडी पळेल आणि तुफानला पायरा आहे.
कोण तुफानला कोण आहे पायरा आज?
तांब्याचा सारखे
तांब्याचा जावेद भाई.
जय.
तर मित्रांनो चला तर जाऊन बघूया आपण, कारण ज्यासाठी आपण आज आलो आहोत तर त्याला म्हणजे आपला देव बकासुर, त्याची खास भेट घेऊया जाऊन पहिले, सर्वात पहिले तर. चला तर मग बकासूर पब्लिक आहे खूप, ते आपण थोडा दाखवण्याचा प्रयत्न करूयात. बकासूरला बघायला पब्लिक बघा सर्व मैदानातले. मित्रांनो साम्राज्य.
सायला खाली बोल बरं.
तर मित्रांनो दैवत शेठ गोवेकर यांचा बाईजा. कोणसोबत पायरा आज? लखन. लखन गेल्या वर्षीचा मानकरी पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा. मित्रांनो बाईजा कायम नंबरमध्येच आहे. त्यासोबत आहे गेल्या वर्षीचा मानकरी संभाजीनगरचा लखन.
पेडगावचा मानकरी.
तर मित्रांनो इकडे बघाल ना, आपली नजर जाईल ना तिकडे तिथपर्यंत जास्त आहे बघा. तर मित्रांनो इथं पूर्ण टेम्पोत लावले आहेत. म्हणजे इकडे बघा ह्या साईडला शर्यतीचं मैदान आहे इकडे, आणि इकडे बघाल ना पूर्ण इथे बैलांचे टेम्पो आहे इथे पूर्ण. इकडे बघाल ना हे जवळपास आहे ना संभाजीनगर त्या साईडचे जे लांब लांबचे बैलगाडी मालक होते ना ते कालच आले इथे, आणि जे बाकी जवळचे आहेत ना ते आज आलेत. तर बघूया आता आपले कोण कोण बैल, कुठले कुठले बैल पाहायला भेटतात ते, कारण जवळपास नाही म्हटलं तर 1000 गाड्या आहेत, तर 1000 गाड्यांचे जवळपास 2000 बैल आहेत. तर मित्रांनो ह्याचं नाव आहे शंभू. 1 BHKचा मानकरी शंभू. तर तोच ना? नाव सांगा आपल्या मालकाचं.
अधिक पैलवान कळंबी, अधिक पैलवान कळंबी.
अधिक पैलवान कलंबे यांच्याकडे ठेवायला असतो ना?
अमित शेठ भाटे वाघोली.
वाघोली यांचा चतुर्थ हिंदकेसरी ना? चतुर्थ हिंदकेसरी शंभू. मित्रांनो आहे विदर्भ एक्सप्रेस महाराज. नाव सांगा आपलं.
राजेश.
राजेश
राजेश गायकवाड. नाव सांग ना.
राजेश गायकवाड.
राजेश गायकवाड. विदर्भ एक्सप्रेस महाराजचे मालक ना आपण?
नाही.
मग मालक कोण आहे?
मालक आले नाही?
ग्रुपचा बैल आहे.
कुठलं?
अमरावती.
अमरावतीचा ना? लास्ट टाइम आपला बकासूरसोबत एक नंबर केला होता ना?
हो.
किती नंबर झालेत आपले तरी? इथे किती शर्यत झाले आपल्या?
4-5 झाले.
4-5. आणि मथुरसोबत पाहिला होता बिंजोडला एकदा.
हो.
आणि आपल्या इकडे अमरावतीला किती नंबर झाले?
अमरावतीला बरेचसे झाले नंबर.
म्हणजे आपली कशा प्रकारे शर्यत असते इकडे?
सेकंद.
सेकंद म्हणजे काय शंकरपट?
हो.
विदर्भ एक्सप्रेस महाराज. तर मित्रांनो अजित शेठ जगताप यांचा चिक्क्या, हिंदकेसरी चिक्क्या, हे 55 लाखाची खरेदी आहे हा. आणि आजचा पाय तर मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा आहे याच्यासोबत. चिक्क्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा,
वेगाचा शेवट बोल, वेगाचा शेवट.
वेगाचा शेवट सर्जा. मला मित्रांनो 22व्या गटामध्ये आहे. हाय बादल. तर दादा नाव सांगा आपलं.
प्रथमेश.
कुठलं गाव आपलं?
वाटेगाव.
वाटेगाव. वाटेगावकरांचा बादल म्हणून ओळख आहे ना याची?
हो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बाद.
तर मालकाचं नाव काय?
यशवंतराव जोशी अंबरनाथ.
अंबरनाथ.
मोहनदादा चव्हाण वाटेगाव.
पण कायम नंबर लास्ट टाइम आपला गुरसालेला नंबर झाला ना?
हो, गुरसाळ्याला.
कोणासोबत होता तेव्हा?
हीच गाडी पळाली होती तांडव आणि बादल.
तांडव.
हो.
हा कुठला बैल आहे?
तांडव नाशिक, जय पराजय करतो नाशिक.
जय पराजय म्हणजे याचा गुरुचे मालक.
हा, गुरुचं माल.
गुरुचे मालक मित्र. तर आपण बादलविषयी काय बोलाल की?
बादल दुई साईड बैल बाहेर नाही आपला, काय टेन्शन.
म्हणजे आपण खरेदी कधी केली आहे?
खरेदी 2 वर्ष झालं, वाळव्यात घेतला.
2 वर्ष म्हणजे कधी आदत असताना?
हा, आदत असताना घेतला होता. आपल्यात आले 3 दिवसानं दात लावला, दुसरा झाला.
तर किती नंबर किती केले आपल्याकडे?
तसं आता सलग बैल कंटिन्यू बोलायला.
हे कायम मी नक्कीच मी यूट्यूबला तर बघतच असतो कायम.
हो, कंटिन्यू बैल बोलायला त्यात.
तर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा. तर दादा दादा नाव सांगा आपलं.
सरे पलीकडे.
ऋषिकेश जगताप, गोडोली.
तर बैलाचं मालक नाव?
अक्षय मोरे.
अक्षय मोरे, गोडवलीत ना?
हां.
तर आपण बलमाचा आता लास्ट टाइम आपला कुठं नंबर झाला होता?
मागच्या वर्षी आपण सेमीफायनलला मार खाल्ला होता.
गेल्या वर्षी इथं आलेले, पण त्याच्या आधी लगातार 2 नंबर केले आहेत.
लगातार 2 वर्ष एक नंबर केला.
आणि आता लास्ट टाइम म्हणजे बॅड पॅचमधनं येऊन नंबर केला तर गुडसालेला ना?
हां.
गुडसाल्याला 3 नंबर आला होता.
हो.
तर काय बलमाविषयी काय सांगाल की म्हणजे मी बघ
आज आता बघू, नियोजन चांगलं आहे, बघू आता नशिबाचा खेळ आहे.
नक्कीच करा, सर्वांचा आवडता बैल पब्लिकचा सातारा एक्सप्रेस हरीण.
हो. हो, अरे
हरणासारखंच पळतो. पालाविषयी काय बोलाल त्याच्या?
पळण म्हणजे सगळ्यांपेक्षा वेगळं पळणं आहे त्याचं, हरणासारखं पळणं आहे, म्हणजे सगळ्या बैलांपेक्षा वेगळं पळणं बैलाचं.
वेगळा पळा नाही त्याला.
तर मित्रांनो आपल्याकडे बोलाल ना सेम फुलवाल्यासारखाच पल आहे त्याचा.
तर आपली हिंदकेसरी म्हणजे प्रामुख्याने कुठले कुठे झाले? तर पेडगावला 2 नंबर, 2 वेळा, पुसेगावला एक,
कोरेगाव आहे, पुसेगाव पहिल्या वर्षी, ज्या वर्षी बैलगाडी क्षेत्र चालू झालं त्या वर्षी पहिल्या वर्षी पुसेगावला पण राहिलेलं आहे.
पुसेगाव.
कोरेगाव आहे, पेडगावला 2 वर्ष आहे.
म्हणजे कायम आपला जेव्हापासून म्हणजे बरेच वर्ष पळतो, 7-8 वर्ष पळतो मला वाटतं.
हो, बैला आपला 7-8 वर्ष झालं पळतोय.
किती बैलाचं वय वय काय असेल तरी आता?
वय एवढं आता काय एवढं.
तरी म्हणजे किती जाते जुल्ला आहे?
हो, बैल झाला आता.
जुल्लेला आहे. म्हणजे आपलं नाव तर खूप केलं आहे, कारण बैल पळाला नाही पळाला पण आपला कायम नाव कायम ठेवून आहे.
हो, नाव कायम आपलं राहणार आहे.
कारण आम्ही अलिबागवरून आलो, पुसेगावला गेल्या वर्षी आलो, त्या बघायचो त्या नव्हतं पुसेगावला.
नाही, पुसेगावला पण बैल पळवत नाही ना आता.
तर मित्रांनो नंतर आपण थोड्या वेळाने परत येऊया. सातारा एक्सप्रेस पलमा. तर मित्रांनो इथे बघायला ना सर्व नामांकित बैल आहेत इथे. आता इथे बघाल तर विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा, मित्रांनो तेजा दिवाण्याबरोबर पळणार आहे. मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गटपास झाला आहे दिवाण्याबरोबर. दुसऱ्या गटामध्ये गटपास झाला आहे तेजा. मित्रांनो आपले मुंबई साईडचे बैल आहे ते बोनिवलीचा. नाव काय आहे?
पोलीस.
पोलीस. पोलीस आणि
पोलीस आणि सिंगम.
सिंगम.
हां.
मालकाचं नाव काय?
प्रवीण शेठ पाटील बोनवले.
प्रवीण शेठ पाटील बोनिवली यांचा. कुठल्या गटाला आहे आता?
हा झालं, गटपास झालाय.
गटपास झाले 6व्या गटामध्ये गट 7 मध्ये ही जोडी होती आपली.
सहाव्या गटात होता. 7 नंबर तास. नाही, दुसरा त्याला लकी होता खर्डीचा.
खार्डीचा लक्की गटपास झाला म्हणजे सेमीला पात्र.
हां. सेमीला आता बघू.
दा नाव सांग आपलं.
हा बोल ना. अशोक बोवाटकर.
मालकाचं नाव काय?
अशोक बोवाटकर.
अशोक बुवा आटकर. बायलाचं नाव काय?
रुबाब.
रुबाब. गट 21व्या गटाला आहे आता.
21. गटाला.
कोणासोबत आहे आज?
नाच्या सोबत या.
नाच्या. तर आपल्या त्या साईडला कसा पळतो, म्हणजे कुठल्या काय प्रकार काय होतो शर्यतीचा?
बिनजोडचा बच्चा ना पब्लिक.
बिनजोडला 10-12.
हा पब्लिक 10-12 केले.
किती नंबर आला त्याच्यात? किती झाले?
बिनजोड केले ना आणि गटात सेमीला मार खातो म्हणजे असं.
नक्कीच मित्रांनो काय रुबाब. तर मित्रांनो आपल्या इकडे पण सेम बैल आहे आता, शिवा, संदीप पाटील मल्याणांचा शिवा. तर मित्रांनो गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. गेल्या वर्षी मित्रांनो बकासूरसोबत पळाला होता. तर मित्रांनो लखन बैलाचे सांभाळ करत. दादा नाव सांगा आपलं पहिले.
माझं नाव आवी.
आवी. तर आपल्या मालकाचं नाव काय?
संभाजीनगर. मनोहर पाटील चव्हाण.
काय गावाचं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आणि जॉकी असतात आपलं नाव काय दादांचं?
किशोर.
किशोर. म्हणजे आधी आपली सर्वात पहिले आपण लखन आणि कुठला देवाबाई ना, तेव्हापासून आपणच जॉकी बसताय.
देवबाई.
तर लखनबद्दल आपण काय बोलाल?
तर चांगला पळतो, चांगला पळतो बैल.
तिकडे आता इथे नंबर किती गेले त्यांनी तरी?
या भागात तर जसं आलं तसं गुलालात आहेच बैल.
काय म्हणजे
हा, मागच्या वर्षी एक नंबर केला आपण इथं.
पहिल्यांदाच हिंदकेसरी पेडगावला हाकलला होता, त्याच एक नंबर केला होता.
हो हो.
तर संभाजीनगर एक्सप्रेस चिमण्या आत्ताच नवीन खरेदी आहे. अमित शेठ भादाडे, भादाडे आहेत ना. तर मित्रांनो भुंगासोबत पायरा आहे, एकदम टॉपचा पायरा आहे. बिंजोडचा पण बादशाह भुंगा. मित्रांनो हा बघा राजा, आपल्या मथुरसोबत पायरा आहे याचा राजा. तर मित्रांनो आता बलमा गटपास झालाय. तर मित्रांनो पंढरीशेठ फडके यांचा, दादा सरकार यांचा पक्ष आणि अर्जुन. हा 42 गट, कुठला 42 गटाला चाललाय. तर मित्रांनो हा बघा मानगर पारगावचा वादन आणि जोडीला आहे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आहे सोबत. कॉकटेल आता घेऊन येतात. तर मित्रांनो इथं सुंदर बॉस, तिकडे आहे वजीर, मांगडे दादांचा वजीर आणि जोडीला पण सुंदरच आहे कुठलं तरी. वेगाचा शेवट सर्जा सेमी पास झाला आहे कारुंड्याच्या चिक्यासोबत. तर मित्रांनो आत्ता जवळपास आहे ना सकाळचे 9:30 10 वाजले आणि आता पब्लिक बघाल ना पूर्ण पूर्ण मैदान भरलेलं आहे पूर्ण पब्लिकने. आणि मित्रांनो बहुतांश पब्लिक आहे ना बकासूरने हॅट्रिक मारावी त्यासाठीच आलेली आहे. मथुर आणि बकासूर फॅन्स क्लब बघाल ना जर तर मित्रांनो एखाद्या नेत्याच्या सभेला देखील एवढी गर्दी नसेल, पण मित्रांनो चला आपला जाऊन भेटूया आपण डायरेक्ट मथुरला बघायला जाऊया.
आपला नाद पाहायला बघा किती गर्दी असते.
मित्रांनो आता जवळपास आहे ना 70 गट झाले, अजून 30 गट बाकी आहेत. आणि मथुर आहे 82 ला आणि बकासूर आहे 88 ला. तर तोपर्यंत आपण आता मथुरला बघून येऊया.
त्याने बी काही गेला होता चांगला.
मित्र हा पिस्टन 22-11 ओगलेवाडीच्या त्याच्यासोबत गटपास झालाय. तर मित्र 30व्या गटाला गटपास झालाय पिस्टन आणि तेजा.
तर मित्रांनो बघाल ना, येडासारखी पब्लिक धावते मथुर सोबत. ही बघा, तर मथुरला बघायला जावा की नाही असा प्रश्न आहे मेन. हे बघ आपल्या अलिबागमधली पण पब्लिक आहे. हे बघा सर्व, आपण ओळखता का बघा, फक्त ओळखीचा कोण आहे का? हे बघा मित्रांनो, हे बघा मथुरच्या जवळ पब्लिक बघा. आणि हे बघा इकडे जी पब्लिक दिसते ना सर्व बकासूरच्या जवळ आहे. इथे मधीतच बकासूर चालला आहे. आणि हा बघा, हे बघा राहुलभाई छकडीत घेऊन चालले. पब्लिक बघा, हे आहे पब्लिक. तर मित्रांनो हे बघा पाठीमागे पब्लिक बघाल ना, कोणी फायनल मारली ना तरी एवढी पब्लिक ना. मित्रांनो एखाद्या बैलगाडी फायनल मारली ना तरी एवढी पब्लिक नाही होत. जेवढी बकासूर आणि मथुर आलाय तेवढी जेवढी पब्लिक होती ना सर्वात मैदानावर उरत होती. नजर जाईल तेवढी पूर्ण पब्लिक आहे. आणि इकडे बघा वर पण, वरची पब्लिक सर्व खाली गेली आता. मथुरची क्रेज पाहू शकता. तर मित्रांनो आता बकासूर आणि मथुर गट पास झालाय आणि दोघं पण आहे ना, जे आपले सगळे आहेत बकासूर आणि मथुर प्रेमी, पण सगळ्या दोघं पण आलेत एकाच गटामध्ये, 9व्या आणि एका 10व्या तासावर आहे. मित्रांनो सर्व गट झाले 100. आता जवळ मग सगळे जे आता टॉपचे बैल आहेत ते सर्व गट पास झाले. भोंगा असेल, अर्जुन, परत सर्जा आहे, बकासूर, मथुर, कॉकटेल असेल, वादल हे आहे ना, जे बहुतेक सर्व जे टॉपचे आपल्या इकडचे आहेत मुंबईमधले असतील किंवा घाटावर, सर्व नंदी गटपास झाले. आणि आपण थोडा आता गट झाला, थोडा आराम केला जवळपास, म्हणजे गट झाल्यानंतर 1.5 एक तासाचा ब्रेक होता थोडा, म्हणजे चिट्ट्या काढण्यासाठी. तर आता परत चाललं. तर मित्रांनो इकडे बघू शकता बघा पूर्ण आहे ना, इथपासून पूर्ण गाड्या लागल्या आहेत ना, इकडे पूर्ण सर्व बाईक लावले बघा. जवळपास नाही म्हटलं ना तर 4-5 लाख पब्लिक असेल नक्कीच. बघा इकडून बघा, जसं आपण पहिल्यांदा आपण फक्त आहे ना व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये बघितले होते लाईव्हला वगैरे, आता पहिल्यांदाच अनुभव घेतला पेडगाव मैदानाचा. तर मित्रांनो चला आता मग बकासूर आणि मथुर मला वाटते दुसऱ्या किंवा तिसऱ्या सेमीमध्ये आहे. तिचं खास आपण बकासूरसाठी आलो.
पब्लिक बघाल ना एकदम येडी झाली सारखी. हे बघा, हे बघा, पण हे बघा जसं काही सगळे जण मथुर आणि बकासूरसाठी आले. हे बघा जल्लोष बघा मित्र, आता सेमीफायनल चालले पण असं जल्लोष करतात ना की जसं की फायनलच मारले बघा. हे सर्व मित्रांनो मथुरचं प्रेम आहे सगळ्यांचं आणि आपला खास आपला बकासूर प्रेमी. तर मित्रांनो आता 1 नंबर सेमी सुटे आणि 2 नंबर मध्ये बकासूर आणि मथुर आहे. तर काय वाटतं
एक नंबर
एक नंबर कोण करेल वाटतं?
चिकल्या.
गावातला आपल्या
माझ्या गावाचा असं तरी सांगेल, या गावामध्ये 2022 मध्ये त्यांनी नंबर मारलेला, 2023 ला बॉलर झालता, 2024 आणि मारलेली होती 2025 ला त्याच्यात मारणार.
नक्कीच, कारण काकाचा विश्वास आहे आपल्या.
जसं बकासूरची हॅट्रिक आहे ना, तशी चिखल्याची एक नंबर घालून हॅट्रिक आहे.
काका तुम्हाला काय वाटतं कोण मारेल? फायनल कोण मारेल? भुंगा.
विठ्ठल विठ्ठल चव्हाण.
तर मित्रांनो बकासूर आणि मथुर हे बघा मित्र पब्लिक बघा. मित्रांनो आहे घोटचा सर्जा. मित्रांनो सेमीफायनलला बकासूरची हार झाली थोडक्यामध्ये. पब्लिक बघायला पूर्ण नाराज झालाय सर्व. खास बकासूरची हॅट्रिक बघायसाठी आम्ही पण आलो होतो. तर मित्रांनो बकासूर आणि मथुरचा निकाल काही मला वाटतं सामना झाला, पण त्याच्यामध्ये काय अजून नक्की काय समजलं नाही. तर बकासूरवाले सर्व गेले आहेत. बघूया आता मथुरला निकाल दिलाय आणि आता बघूया आता कोण फायनल मारेल. हे आता काय वाटतं फायनल कोण मारेल? कोण मारेल वाटतं?
फायनल मथुर.
मी सांगतो रायफल नाही तर भुंगा मारणार 100%.
भुंगा भुंगा मारणार, भुंगा.
रायफल नाही तर भुंगा. नक्की करेल काय? हा Mathur fans club Paresh Kasar
100% करणार. उर्फ परू.
मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या. मित्रांनो, काल हिंदकेसरी मैदानाचा मानकरी झाला तो म्हणजे प्रथम क्रमांकाचा हरण्या आणि रायफल आणि दुसरा नंबर आला तो म्हणजे भुंगा आणि चिमण्या. तर आपण खास आलो होतो बकासूरसाठी आलो होतो खास, पण आपल्याला वाटलंच की जे शर्यत चालू व्हायच्या आधीच वाटलं होतं की बकासूर, हरण्या, हरण्या रायफल आणि भुंगा या तिघांपैकीच एक नंबर करणार. एकेदा तू काय बोलशील रे हरण्याचे मालक त्यांच्याबद्दल? कारण सेमीफायनलला पण गाडी टाय झाली होती, पण ते गाडीच पलवत पण नव्हते आणि त्याच्या मित्राने त्यांना कन्व्हिन्स केला तेव्हा ते गाडी पलवली.
मित्रांनी नाही, त्यांनी स्वतःहून की त्यांच्या मुलांनी वगैरे असे मुलांनी नाही, त्यांच्या घरातल्यांनी सांगितलं की गाडी आपलीच पहिली आहे, गाडी आपली टाय झालेली नाही आहे. तर ते म्हणाले की आपण संयम बाळगूया की खरंच त्यांचा निर्णय चांगला होता की दोन्ही गाड्यांना नंबर समान निर्णय दिला, पण तो कमिटीचा निर्णय होता. मालकांनी योग्य ते निर्णय त्यांचा त्यांनी दिलेला आहे, ते काहीच नाही म्हणाले. पण ते फुलारे काका आहेत, ते एकदम माणुसकीला आणि स्वभावाला एक नंबर आहेत. त्याबद्दल त्यांच्याबद्दल काय बोलणं तेवढं कमीच आहे.
नक्कीच, कारण बैला जर कोणी गेला तरी काय हे नाही.
काही बोलत नाही आहेत ते. बैलाला कोणीही काही केलं तरी काहीच नाही, म्हणजे फोटो काढा वगैरे काहीच नाही, एकदम फ्रीली माणूस आहेत.
बैलगाडी क्षेत्रातला एक नंबर माणूस हा हेमंत फुले दादा. तर मित्र, व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.